नमस्कार, आज मी तुमच्यासाठी खास परफेक्ट हॉटेल स्टाईल सांबारची रेसिपी घेऊन आलेली आहे. उडुपी स्टाईल सांबार घरी करायचं म्हणलं की चवीत जरा फरक होतो किंवा हॉटेलसारखं सांबार घरी बनवता येत नाही. व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहे. परफेक्ट असं चवीला बनवून तयार होणारं सांबार इडलीबरोबर मेदूवडा, डोसा, उत्तप्पा कशाबरोबरही खाल्लं तरी खूप मस्त लागतं. सांबार करण्यासाठी फळभाज्या पाहूयात. दुधी भोपळा, कांदा, बटाटा, टोमॅटो, लाल भोपळा आणि शेवगा घेतलेला आहे. फळभाज्या पाहिल्या, आता बाकीचं साहित्य काय काय घेतले ते बघूया. तुरीची डाळ, कोथिंबीर, चिंचेचा कोळ, गूळ, मेथीदाणे, हिंग, ओलं नारळ, मोहरी, जिरे, मीठ, लाल तिखट, हळद, सांबर मसाला, कढीपत्ता आणि लाल मिरची. सगळ्यात आधी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी छोटं कुकरचं भांडं घेतलं, त्यामध्ये स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली तुरीची डाळ घालून घेतली. एक कप तुरीची डाळ असेल तर त्याला दोन ते अडीच कप इतकं पाणी मी डाळ शिजण्यासाठी घातलेलं आहे. लगेच त्यामध्ये किंचित हळद घालायची आणि व्यवस्थित आपल्याला पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. इथे मी कढईमध्ये तेल आधीच तापत ठेवलं होतं, त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी थोडीशी हलकी तडतडायला लागली की त्यामध्ये आपल्याला मेथी दाणे घालून घ्यायचे. मेथी दाण्याने वरणाला किंवा सांबारला खूप मस्त अशी चव येते, खूप सुरेख लागतात. एरवी तुम्ही फोडणीचं वरण करताना पाच सहा मेथीचे दाणे घाला, खूप छान चव येते. त्यामध्ये लगेच मी जिरे, हिंग घालून घेतलं. सगळं छान आपल्याला तेलामध्ये तडतडू द्यायचं आहे. त्यामध्ये कढीपत्ता घालून घेतला, सुक्या लाल मिरच्या आणि लगेच आपल्याला त्यामध्ये बारीक पातळ लांब कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे, खूप हाय फ्लेम करायची नाही. सगळं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. मेथीच्या दाण्यांचा खूप मस्त सुवास सगळीकडे दरवळतोय. साधारण पुढचे दोन मिनटं मी असाच कांदा परतत राहणार आहे. कांदा हलका थोडासा परतला गेला की त्यामध्ये आता मी शेवग्याची शेंग घालून घेणार आहे. साधारण अर्धा मिनिटांसाठी सगळं छान मिक्स करून घ्यायचं. शेवगाही आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये दुधी भोपळा आणि लाल भोपळ्याचे केलेले काप घालून घेतलेत. पीसेस आपल्याला मोठे मोठेच ठेवायचे, ते खाताना खूप मस्त लागतात सांबारमध्ये.
एक मिनिटासाठी दुधी भोपळा लाल भोपळा छान परतला गेला की त्यामध्ये मी आता शेवटी घालणार आहे बटाटा आणि टोमॅटो. सगळं छान परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम खूप हाय करायची नाही. भाज्या आपण आधी उकडून घेतलेल्या नाही किंवा शिजवून घेतलेल्या नाही, त्या आपल्याला वाफेवरती शिजवायच्या आहेत. झाकण ठेवून भाज्यांना मस्त तीन मिनिटांची एक वाफ देऊन घेतली. झाकण उघडलं की छान अशा भाज्या आपल्या हलक्या तीस टक्के परतल्या गेलेल्या आहेत. थोडंसं सगळं मिक्स करायचं, सगळ्या भाज्या खालीवरती करायच्या आणि पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवून पुढचे तीन मिनिटांसाठी मस्त एक दमदमीत वाफ देऊन घ्यायची. वाफेवरती शिजवलेल्या भाज्या मस्त चवीलाही लागतात, त्याचा फ्लेवरही कुठं डिस्टर्ब होत नाही आणि कलरही भाज्यांचा तसाच्या तसा राहतो. तर आत्ता इथं बघू शकता भाज्या छान शिजल्या गेल्या आहेत. त्यामध्ये सांबार मसाला, हळद, लाल तिखट आणि मी इथं मीठ घालून घेतलेलं आहे. भाज्या आणि सुके मसाले व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आत्ता इथे मी गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे. अगदी कमी गॅसवरती आपल्याला सगळं परतवायचं आहे. ज्यावेळेला आपण सुके मसाले घालतो तर ते कढईला खाली लागण्याची शक्यता असते. भाज्याही आपल्या शिजल्या गेल्या आहेत. साधारण सत्तर टक्के इथं भाज्या आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. सगळं छान परतवून घेतलं. त्यामध्ये आता मी अर्धा पेला इतकं पाणी घालणार आहे. पाणी घातल्याने मसाले खाली तळाला चिकटले जाणार नाहीत किंवा ते करपले जाणार नाहीत. सगळं छान मिक्स करायचं आणि झाकण ठेवून पुन्हा दोन मिनिटांची आपल्याला एक मस्त अशी दमदमीत वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. साधारण दोन मिनिटांची इथं मस्त अशी एक मी वाफ काढून घेतली. भाज्या आणि जे काही आपण मसाले वापरले त्याला छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मस्त असं तेल सुटलंय. आता त्यामध्ये आपल्याला ओलं नारळ घालून घ्यायचं आहे. ओल्या नारळाचा चव मी इथं घालून घेतलेला आहे. त्यांनी खूप सुरेख चव येते आणि सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ओलं नारळ आणि मेथीचे दाणे हे आवर्जून घाला, त्याने खूप सुरेख चव येते. अगदी साऊथ इंडियन स्टाईल आपलं सांबार बनवून तयार होतं. तुरीची डाळही कुकरमध्ये छान शिजल्या गेली आहे. अगदी व्यवस्थित मी तिला बारीक करून घेतलं आणि ती घालून घेतली. गरजेपुरतं पाणी घातलं. सांबार हे खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा खूप जास्त पातळही करायचं नाही. थोडंसं तुम्हाला आवडेल त्या कन्सिस्टन्सीचं सांबार ठेवा, म्हणजे ते इडलीबरोबर किंवा डोसा, उत्तप्पा किंवा मेदूवड्याबरोबर खूप मस्त लागेल. गूळ घालायचा, चिंचेचा कोळ घातला. चिंचेचा कोळ आणि गुळाने मस्त आंबट गोड चव आपल्या सांबारला येते. सगळं छान मिक्स करायचं. आता जसजशी उकळी येईल तसतसं सांबारला छान अशी वरती तर्री दिसतीये. छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम आता इथं मी थोडी वाढवलेली आहे. आपल्याला छान एक खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. वरनं छान बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची.
मस्त आता मीडियम फ्लेमवरती साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला सांबार छान उकळू द्यायचं आहे, खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. मस्त तुम्ही बघू शकाल कलरही छान आला आहे, भाज्याही त्या शिजल्या गेल्या आहेत, चवही अर्कही भाज्यांचा संपूर्ण डाळीमध्ये उतरल्या गेला आहे आणि मस्त असं हॉटेलमध्ये मिळतं त्या पद्धतीचं आपलं इथे सांबार बनवून तयार झालेलं आहे. दाटसर आहे, दिसायलाही सुरेख आणि चवीलाही खूप मस्त, भरपूर भाज्या घातलेलं उडपी स्टाईल सांबार आपलं बनवून तयार झालं. गॅस बंद करूया आणि गरमागरम सांबार खाण्यासाठी तयार झालं आहे. इडली डोसाबरोबर तर आपण सांबार नेहमी खातोच, पण ह्या पद्धतीने बनवलेलं सांबार भाताबरोबर सुद्धा खूप सुरेख लागतं, तर नक्की करा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला कुठल्या अजून नवीन रेसिपी पाहायला आवडतील तेही मला नक्की सांगा. अशाच छान छान अवघड वाटणाऱ्या रेसिपी सोप्या करून पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलचं बटन दाबा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्याकडनं मिस होणार नाही. व्हिडिओचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. चला तर मग अशाच छान रेसिपीबरोबर पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.